नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचे या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. काल मार्केटला गेलेली, खूप छान असं वरणा भेटलेला, शेपू भेटलेली, भेंडी भेटलेली, सगळा कवळा भाजीपाला भेटलेला काल छान. हे बघा, मी पाव किलो वरणा घेऊन आलेली, खूप छान वरणा आहे. त्याला धुवून घेतलेलं, त्यानंतर त्याच्या मागचं आणि पुढचं देठ काढून घ्यायचं आणि या भाजीला हातानंच कट करायचं, चिरून वगैरे नाही घ्यायचं. हातानं कट केल्यामुळं खूप छान टेस्टी लागते भाजी. हे असं काढायचं आणि आतमध्ये बघायचं, जर काही नसेल तर याला हाताने असं तोडून घ्यायचं. खूपच मस्त लागते बरं का, तुम्ही नक्की ट्राय करा. हे सर्व वरणा मी हातानेच तोडून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम कवळा फ्रेश आहे. त्यानंतर मी मिरच्या भाजून वाटून घेतलेल्या आहेत खल्लूमध्ये, लसूण पण वाटून घेतलं आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला, एवढंच टाकणार आहे मी. त्यानंतर कढई ठेवली, कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि आपण जी कट करून घेतलेला वरणा आहे ना ती वरणा टाकायचा आणि छान असं वरणाला भाजून घ्यायचं. भाजून घेतल्यामुळं भाजीला खूप छान अशी चव येते. डायरेक्ट फोडणीमध्ये नाही टाकायचं, आधी त्याला तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं. कोणी कोणी याला पाण्यामध्ये शिजून पण घेतात, पण मला शिजवलेली भाजी आवडत नाही, मी भाजूनच करते नेहमी. हे बघा, असं छान याला भाज भाजायचं एक दोन मिनटं, त्यावरती काळे चट्टे येतात, त्याचा कलर पण चेंज होतो, तुम्ही बघू शकता. मग त्याचा कलर छान चेंज झालेला आहे, एकदम ग्रीन अशी दिसत आहे. त्यानंतर मी याला साईडला काढून घेणार आहे. आता सर्व वरणा मी साईडला काढून घेते, त्याच कढईमध्ये फोडणी देणार आहे, कारण कढई गरम आहे म्हणून लगेच मी याला फोडणी देऊन टाकून देणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जर आधीच सबस्क्राईबर असाल तर चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका. हे बघा, असं वरणा सर्व मी साईडला काढून घेतलेला आहे. त्यानंतर कढई खूप गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल टाकून देते मी. तुम्ही बघू शकता किती गरम झालेली आहे, कारण स्टील असल्यामुळे खूप लवकर गरम होते. त्यामध्ये मोहरी जिरे टाकून दिलेले आहे मी, कढीपत्ता आणि लसूण टाकून देते. खूप फास्ट प्रोसेस करावं लागते कारण कढई खूप गरम आहे. याला परतून घेते. त्यानंतर थोडंसं लाल झाल्यानंतर यामध्ये मी जे आपण भाजून घेतलेला वरणा आहे ना तो वरणा टाकून द्यायचा आणि याला तेलावरती एक दोन मिनिट छान असं परतून घ्यायचं. पाणी वगैरे टाकायला घाई करू नका, तेलामध्ये याला छान असं परतून घ्यायचं आधी एक दोन मिनटं, कारण ते लसणाचं वास वगैरे जे आहे ना त्यामध्ये जाऊन बसतं. त्यानंतर जे मिरच्या मी भाजून वाटून घेतलेल्या होत्या ना ते टाकून दिलं. त्यानंतर थोडीशी हळद टाकलेली, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान याला अजून परतून घ्यायचं. एक दोन मिनिट छान परतवल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. पा पाणी टाकल्यामुळं खूप छान भाजी शिजते अजून, म्हणून थोडंसं पाणी टाकून दिलेलं मी. छान याला परतून घ्यायचं एक मिनिट आता. त्यानंतर याला झाकण ठेवून एक पाच मिनिट थांबायचं आपण. खूप छान भाजी शिजते, तुम्ही बघू शकता. मी एक पाच मिनिट थांबलेलं आहे. त्यानंतर याचं झाकण काढते. हे बघा, मस्त अशी भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान असा वास येत आहे. त्याला थोडंसं हाताने मी चेक करते शिजले का नाही, दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त अशी भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. छान. आता यामध्ये मी शेंगदाण्याचं बारीक कूट वाटून घेतलेलं असतं ना आपलं, ते टाकून द्यायचं आणि याला असं झाकून ठेवायचं. तुम्ही याला चपातीसोबत रोटीसोबत खाऊ शकता आणि यासोबत जर ताक असेल ना तर खूपच छान टेस्टी लागते हे भाजी. तुम सगळ्यांनीच बनवतात, पण बनवण्याची पद्धत सगळ्यांची वेगवेगळी असते, म्हणून मी ही रेसिपी दाखवलेली आहे. हे बघा, छान अशी भाजी झालेली आहे. चला तर मग तुम्हाला जर ही भाजी आवडली तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.